नमस्कार. श्री शिव महापुराण उमा संहिता अध्याय क्रमांक 3. श्रीकृष्णांना शिवप्रभूंचे वरदान. श्री गणेशाय नमः. उपमन्यू ऋषींच्या मुखातून शिवमहात्म्य ऐकून श्रीकृष्णांना मोठे नवल वाटले. त्यांनी उपमन्यूंची प्रशंसा केली, त्यांच्याविषयी धन्योद्गार काढले व ते पुढे म्हणाले, हे तपोनिधी, तुमच्या आश्रमाजवळ आदिदेव महादेव निवास करत आहेत, ते केवढे भाग्य. ते महेश्वर मलाही दर्शन देवोत आणि माझ्यावर कृपा करोत. उपमन्यू म्हणाले, हे पुरुषोत्तम, चिंता करू नका. तुम्ही सर्व देवांना पूजनीय आहात, प्रशंसनीय गुणांनी संपन्न आणि श्रद्धावान आहात. मी तुम्हाला एक शिवमंत्र सांगतो. तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. हा श्रेष्ठ मंत्र उपासकाच्या सर्व इष्टकामना पूर्ण करणारा आणि त्यांना भक्तिमुक्ती देणारा आहे. या मंत्राच्या जपप्रभावाने 16व्या महिन्यातच तुम्हाला शिवपार्वतीचे दर्शन होईल. त्यांच्या कृपेने तुम्हाला तुमच्यासारखाच सामर्थ्यवान पुत्र होईल. सनतकुमार म्हणाले, हे तापस, अशा प्रकारे उपमन्यू ऋषी श्रीकृष्णांना महादेवांच्या कथा सांगत असताना 8 दिवस केव्हा निघून गेले हे त्यांनाही कळले नाही. 9व्या दिवशी त्या मुनींनी त्यांना अथर्ववेद शीर्षस्थ शिवमंत्राची विधिवत दीक्षा दिली. त्यानंतर श्रीकृष्णांनी तपारंभ केला. ते जटाधारी होऊन एक हात वर करून पादांगुष्ठावर उभे राहून एकाग्र चित्ताने मंत्रजप करू लागले. 16व्या महिन्यात महादेवांनी पार्वतीसहित प्रकट होऊन त्यांना दर्शन दिले. त्यावेळी गणपती, कार्तिकेय आणि अनेक शिवगणही तेथे आले होते. अशा प्रकारे शिवमहाप्रभूंना आपल्या परिवारासह आलेले पाहून श्रीकृष्णांना अतिशय आनंद झाला. त्यांनी नतमस्तक होऊन आणि दोन्ही हात जोडून महादेवांना नमस्कार केला. अनेक स्तोत्रांनी व सहस्त्रनामांनी त्यांची स्तुती केली. त्या समयी आकाशातून पुष्पवृष्टी होऊ लागली. देवांसहित गंधर्व, विद्याधर आणि श्रेष्ठ सर्प उत्तम स्तोत्रांनी शिवमहात्म्य वर्णन करू लागले. त्यामुळे भक्तवत्सल भगवान रुद्र अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी पार्वतीच्या मुखाकडे पाहून मंदस्मित केले आणि श्रीकृष्णांना उद्देशून म्हणाले, माधव, तुम्ही माझे भक्त आहात. तुमच्या तपानुष्ठानाने मी संतुष्ट झालो आहे. तरी अपेक्षित वरदान मागून घ्या.
ते ऐकून श्रीकृष्णांना अतिशय समाधान वाटले. त्यांनी शिवजींना नमस्कार केला व म्हणाले, विश्वनाथ, माझ्याकडून शिवधर्माचे नित्य उत्तम आचरण व्हावे, मला सर्वत्र यश मिळावे, तुमचे सामीप्य मिळावे, माझी तुमच्यावर दृढ भक्ती असावी, मला 10 पुत्र व्हावेत, माझ्याकडून सामर्थ्याने उन्मत्त झालेल्या सर्व शत्रूंचा नाश व्हावा, शत्रूंकडून माझा केव्हाही अपमान होऊ नये आणि सर्व योग्यांमध्ये मी प्रिय व्हावे असे मला वाटते. माझ्या तपश्चर्येने तुम्ही संतुष्ट असाल तर हे 8 वर मला द्या. श्रीकृष्णांचे मनोगत जाणून रुद्रदेवांनी तथास्तु म्हणून आशीर्वाद दिला. ते पुढे म्हणाले, माधव, तुझा साम नावाचा पुत्र महाबलवान, पराक्रमी आणि सूर्यसमान तेजस्वी होईल. संवर्तक नामक सूर्याला मुनींनी तू मनुष्य होशील असा शाप दिलेला आहे. तो सूर्यच त्याच्या रूपाने तुझा पुत्र होईल. त्या वरदानाने श्रीकृष्णाला अतिशय आनंद झाला. त्यांनी शिवजींची पुन्हा स्तुती केली. त्यामुळे पार्वती प्रसन्न झाली. ती म्हणाली, वासुदेव, तुम्ही माझ्याकडूनही उत्तम वर मागून घ्या. श्रीकृष्ण म्हणाले, हे देवी, माझ्या तपाने संतुष्ट होऊन तू मला वरदान देऊ इच्छित असशील तर माझे तुझ्याकडे एवढेच मागणे आहे की माझ्याकडून कधीही ब्राह्मणांचा द्वेष होऊ नये. माझ्या हातून नेहमी त्यांचे पूजन व्हावे. माझे माता पिता माझ्यावर नेहमी संतुष्ट राहावेत. मी जेथे जेथे जाईन तेथील सर्व लोक मला अनुकूल व्हावेत. माझी योग्य कुळातच उत्पत्ती व्हावी. मी इंद्रादी देवांना, गृहस्थांना, संन्याशांना आणि अतिथींना शेकडो यज्ञांनी संतुष्ट करावे. तुझ्या प्रसादाने मला हजारो भार्या मिळाव्यात. मी त्यांचा प्राणप्रिय व्हावे आणि त्यांच्या ठाई माझी निरंतर प्रीती असावी. माझ्या कुटुंबियांवर माझे प्रेम असावे. श्रीकृष्णाचे बोलणे ऐकून पार्वतीला मोठे आश्चर्य वाटले. तिने तथास्तु म्हणून आशीर्वाद दिला. अशा प्रकारे श्रीकृष्णांवर कृपा करून आणि त्यांना अपेक्षित असलेले वरदान देऊन शिवपार्वती आपल्या पुत्रांसह आणि गणांसह अंतर्धान पावले. श्रीकृष्णांची तपश्चर्या सफल झाली होती. स्वतःला कृतार्थ मानून ते उपमन्यूंच्या आश्रमात गेले. त्यांना सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा ते मुनीश्वर म्हणाले, जनार्दन, संपूर्ण विश्वामध्ये शिवजींपेक्षा महादानी, महाज्ञानी, महातपी, महापराक्रमी आणि महाक्रोधी असे कोणीही नाही. त्यांची तुमच्यावर कृपा झाली हे ऐकून मला फार आनंद झाला आहे. तुम्ही शिवजींचे ऐश्वर आणि कीर्ती नेहमी श्रवण करा.
त्यांच्या भक्तीने तुमचे कल्याण होईल. पूर्वी ब्रह्मलोकात ब्रह्मयोगी दंडीने भगवान शंकरांची सहस्त्रनामांनी स्तुती केली होती. त्या स्तुतींचे सांख्यांकडून नेहमी पठण केले जाते. सर्व कामना पूर्ण करणारे ते स्तोत्र मानवांना दुर्लभ आहे. तुम्ही त्याचे नित्य स्मरण करा. त्या योगे तुम्ही शिवभक्तांमध्ये मुख्य व्हाल, शिवस्वरूप व्हाल. आता तुम्ही सुखाने घरी जा. त्यांच्या आज्ञेनुसार श्रीकृष्ण द्वारकेस गेले. शिवजींची आराधना करून ते अजेय आणि कृतकृत्य झाले. सनतकुमार म्हणाले, हे मुनिश्रेष्ठ, असे आहे शिवजींचे महात्म्य. दशरथपुत्र रामचंद्रांनीही पर्वतावर कठीण तपश्चर्या करून शिवजींची कृपा संपादन केली. त्यांच्याकडून ज्ञान आणि धनुष्यबाण मिळवले. समुद्रावर सेतू बांधून लंकेत गेले. उन्मत्त रावणाचा आणि राक्षस कुळांचा संहार करून जानकीची सुटका केली. मग ते अयोध्येत परतले. कृतार्थ आणि सर्व विजयी होऊन त्यांनी प्रदीर्घ काळ राजऐश्वर्याचा उपभोग घेतला. आपल्या पित्याचा वधाचा सूड घेण्यासाठी परशुरामांनी सर्वव्यापी शिवजींची आराधना केली. त्यांच्याकडून तीक्ष्ण परशु मिळवला. त्या परशुने संपूर्ण पृथ्वी 21 वेळा निःशस्त्री क्षत्रिय केली. ते अमर आहेत. महेंद्र पर्वतावर राहून ते आजही शिवजींची अर्चना करत आहेत. हे सिद्धचारणांना माहीत आहे. प्रलयानंतर ते ऋषींच्या स्थानी जातील. असिताचा भाऊ देवल याला इंद्राने शाप दिला होता. तेव्हा त्याने मूळ ज्ञानावर विश्वास ठेवून शिवलिंगाची पूजा करत खडतर तप केले. त्यामुळे आधी अधर्माचरण केलेले असले तरीही त्याला विमल धर्मज्ञान प्राप्त झाले. गुत्समद हा चाक्षुष मनूचा पुत्र. वशिष्ठांच्या शापाने तो हरिण होऊन दंडक अरण्यात विहार करू लागला. ओंकारासहित शिवजींचे स्मरण करू लागला. तेव्हा भक्तवत्सल शिवजींनी शापमुक्त करून त्याला अजर अमर बनवले. त्याला गणपतीचा अनुयायी केले. गर्गमुनींच्या आराधनेने प्रसन्न होऊन शिवमहाप्रभूंनी त्यांना असीम संपत्ती, पशुधन, त्रिकालज्ञान आणि अतुलनीय सहस्त्रपुत्र दिले. स्वेच्छेने कोठेही संचार करता येईल असा वर दिला. त्यांना सरस्वतीत पारंगत केले आणि भूलोकी अत्यंत दुर्लभ असा मोक्षही दिला.
पराशरांवर प्रसन्न होऊन त्यांना जरा मृत्यूरहित आणि योग्यांचा इंद्र शोभेल असा वेदव्यास नामक पुत्र दिला. मांडव्य ऋषींना जीवदान देऊन त्यांना 10 लाख वर्षे आपल्या त्रिशूळाच्या अग्रभागावर ठेवले. पूर्वी एका गृहस्थाश्रमी निर्धन ब्राह्मणाने आपल्या गालव नावाच्या पुत्राला गुरुगृही सोडले आणि पर्णकुटीत परतला. त्याच्या घरी नेहमी भिक्षुकी येत असत, म्हणून तो लपून बसला. तो आपल्या पत्नीला म्हणाला, कोणी अतिथी आला तर मी घरात नाही म्हणून सांग, कारण त्याचा आदर सत्कार करायला आपल्याकडे काहीच नाही. काही वेळाने तहान भुकेने व्याकुळ झालेला एक अतिथी त्याच्या घरी आला. त्याने ब्राह्मणीला विचारले, तुझा पती कोठे गेला? ती म्हणाली, यावेळी माझे पती येथे दिसत नाहीत. ते कोठे गेले आहेत मला माहीत नाही. पण दिव्य दृष्टी असलेल्या त्या भिक्षुक ऋषीने ती खोटे बोलत असल्याचे ओळखले. त्याला राग आला. तुझा पती घरातच लपून बसला आहे, तो तेथेच मरण पावेल, असे बोलून तो निघून गेला. थोड्या वेळाने गुरुदेव विश्वामित्रांची आज्ञा घेऊन गालव घरी परतला. त्याने आपल्या मृत पित्याला आणि शोक करणाऱ्या मातेला पाहिले. तिने त्याला सर्व हकीकत सांगितली. तेव्हा त्याने शिवजींची आराधना केली. आपल्या पित्याला जिवंत करावे अशी त्यांना प्रार्थना केली. तर काय आश्चर्य, त्याचा बालसुलभ भक्तिभाव पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले. त्यांनी त्याच्या मृत पित्याला पुन्हा जिवंत केले. हे मुनीश्वर, अशा प्रकारे मी तुम्हाला शिवजींचे चरित्र थोडक्यात वर्णन करून सांगितले. ते इतके अगाध आहे की सहस्रमुखांच्या शेषालाही सांगता येत नाही, तेथे इतरांची काय कथा. अध्याय तिसरा समाप्त.